जय शिवराय मित्रांनो, आज 4 जून सकाळचे 9 वाजलेले आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत. तर आज आपण कमी वेळ आहे आपल्याकडे, कारण आपण लेट लॉग इन करतोय. तर जेवढा पण वेळ आहे तेवढा आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया. तर चला, टाईम वेस्ट न करता लॉग इन करूया आणि बघूया.
5 minutes later.
तर पहिले ट्रिप आपली कंप्लीट झालेली उबेरची 103 रुपये, थिसेनक्रुप कंपनी पिंपरीमध्ये. तर कस्टमरसोबत झाली आपली तू तू मैं मैं पहिल्याच ट्रिपला, कारण कस्टमर पिंपरी पुलावरून आपल्याला रॉंग साईडने घ्यायला सांगत होता. मी म्हणलं नाही बाबा, रूल is rule, म्हणलं रूल फॉलो करतो आपण. तर कस्टमर लागलं तिथूनच, पोरगं होतं म्हणजे कंपनीतलं, दोघं जण होते आणि आपले मराठीच होतं. जरा मी म्हणलं मी रूल तोडत नाही, कारण समजा आपला ॲक्सिडेंट झाला रॉंग साईडने, इन्शुरन्स क्लेम होत नाही, हा निघून जाणार लगेचच, पळून जाणार हा, आणि आपण सॉल्व करत बसायचं का इकडे. शेवटपर्यंत तू तू मैं मैं चालू होते आपली. जाऊ द्या, 103 रुपये घेतले, काय असेल ते असेल. मला लय शिकवत होता तो, त्याला म्हणलं आज चालवत नाही आपण गाडी, आपण 10 वर्ष झालं रिक्षा चालवतोय म्हणलं, ठीक आहे जाऊ द्या चला. तर rapido ची एक ट्रिप आपण कंप्लीट केली आहे, ती आकुर्डीतून आणली होती, आकुर्डी गावातून ड्रॉप केलं आहे आपल्या इकडे मॉलला, फिनिक्स मॉलला वाकडमध्ये. 134 रुपये कॅश घेतलेले आहेत आपण, म्हणजे कॅशच असतं, कॅश काय घेणार आहे आपण.
कैसा लगा मेरा मजाक?
तर ही आपण फुलं घेतली होती मस्त 10 रुपयाची. पण हे काय होतंय, व्हायब्रेशन झालं की गाडी हल्ली, म्हणजे पळताना स्पीड ब्रेकरवर हलतात फुलं. तर आपण आता आहोत क्वीन्स टाउन सोसायटी चिंचवड मध्ये. तर यांना वाकडमधून आणलं होतं, या मॅडमनी लोकेशन रोडवरचं दिसलं म्हणजे पकडलं. यांना कळत नाही का आतमधल्या बिल्डिंगचं नाव टाकायचं, नंबर टाकायचा. आतमध्ये 1 किलोमीटर मला फिरवलंय, thank you म्हणून गेली, वरतून 74 पैसे दिले पण नाही मला.
तर आपण आता CNG भरायला आलेलो आहोत. आपला CNG बघा पूर्ण रेड झालेला आहे. तर आपण किती वाजता आलो होतो? 3:45 वाजता आलो आणि आल्यापासून 2 ट्रिपा मारल्यात आपण फक्त. आता 5 वाजलेले आहेत. आता 2 कुठल्या ट्रिपा मारल्या, एक मारली आपण मेट्रो स्टेशन ज्याचे आपल्याला 98 रुपये भेटलेले आहेत आणि तिथून आपण चिंचवड स्टेशन चौकातून भोंडवे कॉर्नरला ड्रॉप केला 85 रुपये त्याचे आणि दोन्ही ट्रिपा ओलाच्या होत्या. तर CNG भरूया आणि बघूया पुढचं कसं काम होतंय ते आपलं. तर बघा मित्रांनो, हा स्क्रीनशॉट काढला म्हणजे ओलाचं नवीन अपडेट आलेलं आहे. तर रोज आता एक दिवसाचं रिचार्ज 21 रुपयाला पडणार आहे, म्हणजे रिचार्ज वाढवलेलं आहे. 3 दिवसाचं 59 रुपयाला. बघा त्यांनी किती डिस्काउंट दिला, खूपच डिस्काउंट दिला 3 दिवसासाठी. बघा ना, 7 दिवसाला डायरेक्ट 109 केले, म्हणजे हे 3 आहे ना वाढवलेले आहेत खूप. आता त्याचं काय म्हणणं आहे की डायरेक्ट लोकांनी 15 दिवसाचाच रिचार्ज करायचा आणि जास्त पैसे आम्हाला भेटल. ट्रिपा भेटल्या नाही नाही, पहिला रेट तरी चांगला द्यायचा. आता रेट पण एकदम मीटर प्रमाणे दाखवलंय. मीटर प्रमाणे आपण MT घ्यायला जातो त्याचा तर काहीच केळं भेटत नाही आपल्याला. आता हे 300, पहिला 250ला भेटायचं, ते आता किती डायरेक्ट 300 करायचं केलंय. तर आता हे rapido चं बघा नवीनच काहीतरी आलंय. TVS किंगचे वचन, खर्च कमी फायदा जास्त, प्रत्येक दिवसाला 234. ठीक आहे. आता हे काय नवीन आहे ते rapido लाच माहिती. ते म्हणते फॉर्म भरा, बहुतेक नवीन रिक्षा घ्यायला सांगतोय का शिपणी देणार आहे त्यांच्याकडूनच rapido ने, त्याचा त्यालाच माहिती. आपण आज स्टँडवर गेलो होतो 5-5:30 वाजता. तर आपण जवळजवळ तिथं 2 तास आपण स्टँडचं भाडं मारलेलं, स्टँडचं आपले मेंबरशिप आहे जे तिथं, त्याच्यावर आपण जवळजवळ 3 ते 4 ट्रिपा मारल्या आणि 2 तास आपण जवळजवळ तिथं होतं. बराच टाइमपास झाला आपला, त्याच्यामुळं आपलं काम तिथं काही व्यवस्थित झालं नाही. फक्त आपण तिथं 2-4 ट्रिपमध्ये 180 रुपये केले. तर आता आपण फक्त rapido आणि ola आपलं सॉरी uber वर आपण बिझनेस करणार आहोत आणि 1-2 तास तरी काम करणार आहोत आणि बिझनेस कव्हर करणार आहोत. तर बऱ्याच दिवसांनी आज आपण 9:15 वाजेपर्यंत रात्री काम केलेलं आहे आणि काम ठीकठाकच झालेलं आहे. आज दिवसभर टाइमपास खूप झाला, कारण दुपारी आपण स्टँडवर गेलो होतो, तिथं ऑफलाईन बुकिंग ओलाच्या खूप ट्रिप पडत होत्या, पण पिकअप एकदम लांब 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 लांब, कारण ड्रायव्हरच नसतील आणि त्याच्यामुळं 1.5-1.5 किलोमीटरचे पिकअप आणि जे आपल्या एरियातले होते, आपल्या टप्प्यातले होते, ते आपल्याला भेटत नव्हते. ठीक आहे. तर ओलाला धंदा खूप वाढलेला आहे. एवढा आहे की रेट कमी झालेला आहे. रेट कमी म्हणजे फक्त मीटरप्रमाणे, ॲक्युरेट मीटरप्रमाणे रेट भेटतोय. तुम्ही म्हणाल काय बरोबर तर देतोय. तुम्ही पिकअप करायला 1-1.5 किलोमीटर जाणार, त्याचा तुम्हाला 1 रुपया पण भेटणार नाही आहे. तर उबेरचा धंदा कमी झालेला आहे. उबेरने जसा रेट वाढवला, रेट वाढवला म्हणजे रेट फक्त पीक आवरमध्ये वाढतोय रेट, फक्त असा नॉर्मलच आहे तसा. तर rapido पण ठीकठाकच रेट देते. तर आपण उद्यापासून काय करणार आहोत, दिवसभर एक ते एकच अँप वापरणार आहोत. एक दिवस uber, एक दिवस rapido, एक दिवस ola, आणि बघूया एक अँप वापरल्यावर किती अर्निंग होत आहे, कसं अर्निंग होत आहे ते. तर आज बघा आपण ओलामध्ये किती 6 ट्रिप मारलेल्या आहेत. ओलामध्ये 6 ट्रिप मारल्यात, 394 रुपये काहीतरी झालेले आहेत. उबेरमध्ये 5 ट्रिप मारल्यात, 393 रुपये झालेले आहेत. आणि rapido मध्ये 6 ट्रिप मारल्यात, 396 रुपये. तर अशा रीतीने आपण काम केलेले. ऑफलाईन बुकिंग आपल्या 200 रुपयेपर्यंत झालेले आहेत. तर बघा आज मी तुम्हाला एक आपल्या हे नंबर दिला होता की बाईक taxi चं, ओलामध्ये बाईक taxi चं अँप बरेच जण वापरतात, ते इतके दिवस तेच वापरत होते आणि ट्रिप उचलत होते. पण आता काय झालंय की ॲक्युरेट उचलता येते ट्रिप तुम्हाला, म्हणजे ते पहिले पांढरी पट्टी येते ती आता येत नाही आहे बऱ्याचशा ट्रिपमध्ये. आणि जरी आली तर समजायचं की ती ट्रिप ऑलरेडी कोणीतरी उचलून घेतलेली आहे, उचललेली आहे, ॲक्सेप्ट केलेली आहे. तर मी जे पोस्ट केलं होतं ते डिलीट केलं, कारण मला त्याचाच मित्राचाच माझा फोन आला की बाबा बाबा कुणाचे कोणाचे फोन यायला लागलेत मला, डिलीट कर. तर तो घाबरला स्वतः तो माणूस, माणूस म्हणजे माझा मित्र. तर तुम्ही एक नोटीस करा की त्याच्याकडे अँप असून, तो माझा मित्र असून ते मी अँप मी घेतलेलं नाही, कारण मी सरळ मार्गे चालणारा माणूस आहे. कारण आपल्याला ola, uber, rapido तिन्ही अँप आपल्याला सांभाळून ठेवायचे आहेत. मला माझा ID block करायचा नाही आहे. आणि असं शॉर्टकट, असं फ्रॉड कधी मी करत नाही, मला आवडतही नाही फ्रॉडगिरी केलेलं. तर सगळं मिळून आजचा बघा किती बिझनेस झाला मी तुम्हाला सांगितलं. आणि प्रॉफिट काय आपल्याला 1000 रुपयापर्यंत भेटलेलं आहे. फक्त जास्त मेहनत केली आपण. उद्यापासून बघूया एक ते एकच अँप वापरू आणि बघूया किती अर्निंग होत आहे ते. चला तर मित्रांनो, इथपर्यंतच आजचा ब्लॉग राहील आपला. आवडला लाईक, शेअर, काय कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.